नमस्कार. This is Jyotsna Mavale as a empowering life coach, healer and counsellor. सगळे छान आहात, सगळे नवरात्रीचं सण, फेस्टिवल, डिवाइन एनर्जी एन्जॉय करत आहात. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस, ज्या दिवशी आपण चंद्रघंटा माताचं आराधना करतो, पूजा करतो. आणि ही चंद्रघंटा माता सिंहावर रूढ झालेली आहे आणि ती तिच्या सहा हातांमध्ये, सहा भुजांमध्ये वेगवेगळे वेपन्स घेत आहे. ही काय सिम्बॉल आहे, काय करते ही माता, याचं पूजन केल्यावर काय होतं? लक्षात ठेवा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्ट ही कुठे ना कुठे सायंटिफिकली प्रूव्ह आहे. ही चंद्रघंटा माता जेव्हा आपण पूजन करतो, ही आपलं थर्ड चक्र, मणिपूर चक्र, तेच सोलार चक्र इंग्रजीमध्ये म्हटलं जातं, ते आपलं बॅलन्स करते, जे आपल्याला स्ट्रेंथ देण्यासाठी, पॉवर देण्यासाठी आणि लिडरशिप क्वालिटीज देण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा पूजन करतो ह्या माताचं, त्यावेळेला ती आपल्याला ब्लेस करते, म्हणजे आशीर्वाद देते, जेणेकरून आपला सोलार चक्र म्हणजेच मणिपूर चक्र बॅलन्स होतं आणि आपल्यातल्या लिडरशिप क्वालिटी चांगल्या होतात. त्याचबरोबर ज्यावेळेला आपण पूजन करतो आणि ह्या चक्रामुळे आपल्याला जर बॅलन्स असेल तर आपल्याला कुठल्याही संकटांवर खूप इझिली मात करता येते. आणि त्याचसाठी मी तुम्हाला सांगत आहे, आज तुम्ही हे मेडिटेशन करा. कुठल्याही प्रत्येक दिवशी तुम्हाला एक ना एक मेडिटेशन करायचं आहे. आणि तुम्हाला जर जाणून घ्यायचं आहे वेगवेगळ्या प्रकारचे मेडिटेशन 9 दिवस कसं करायचं आहे, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, ती जॉईन करा. कारण आम्ही सगळेजणं ब्रह्ममुहूर्तावर सकाळी 5 वाजता रोज मेडिटेशन करत आहोत ह्या 9 दिवसाचं काहीतरी स्पेशल. सो जॉईन करा आणि divine energy, divine feeling, divine experience घ्या आणि बघा तुमच्या जीवनामध्ये किती छान फरक पडतो आहे. धन्यवाद.